नमस्कार,
नमस्कार.
मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडून आलेलो आहे दीपक पाटील, आणि मी आलेलो आहे आज सतळी या गावाला.
बर.
आता आपण सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ पूर्ण.
बाळासाहेब जगन्नाथ कोकाटे, साताळी, राहणार येवला, जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक. तर आपण आता आपलं जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे जे खत आहे हे किती वर्षापासून वापरता आणि मध्यंतरी गॅप पडला होता आपला, त्याच्यानंतर तुम्ही गेल्या वर्षी वापरलेलं आहे आणि आज कांद्याची कलर क्वालिटी, तर कांदे तुमच्या मार्केटला कसे जात आहे आणि टिकाऊ क्षमता कशी?
साहेब, म्हणजे दोन वर्ष जो गॅप गेला त्या गॅपमध्ये आम्हाला असा अनुभव आला, आमची कांद्याची क्वालिटी सुद्धा थोडी खराब झाली आणि कांदा बी कांद्याची टिकण्याची क्षमताही कमी झाली.
बरोबर. बरोबर.
तर आम्ही ते दोन वर्ष आमचे फेल गेले जरा, कांदे खराब व्हायला लागले चाळीमध्ये.
बरोबर. बरोबर.
आणि मग आम्हाला तो अनुभव आला, आम्ही यंदा तुमच्याकडून जे खत घेतलं त्याच्यामुळे आमच्या कांद्याची क्वालिटी एकच नंबर, मार्केटला एक नंबर विकतो.
बरोबर. बरोबर.
येवल्याला, लासलगावला, विंचूरला आम्ही जे नेतो ना, आपलं मार्केट एक नंबरच निघतं कांद्याचं.
हम्म. याच्या अगोदर तुम्ही आपले जे संपर्क झालता तर आपले किती वर्षापासून संबंध आहेत?
हो, आपले जवळजवळ माझ्या मते आठ ते दहा वर्षापासून संप आपले संबंध आहे.
बरोबर.
पण म्हणजे आम्ही थोडंसं बुवा आम्हाला थोडंसं वेगळं करून पाहू बुवा असं, पण ते आम्हाला ते जरा त्याचा वेगळा अनुभव आला आणि पुन्हा आम्ही तुमच्या खताला सुरुवात केली.
दुसरं वेगळं करून पाहू. हा हा बरोबर. बरोबर. तर दिवसेंदिवस जे रासायनिक खताचं प्रमाण आपण जे टाकतोय तर जमिनीमध्ये काय होतंय, त्याचं केमिकलचा प्रादुर्भाव जास्त वाढतो आणि केमिकल खत हे अपटेक करण्यासाठी आपलं बायोलॉजिकल खत कार्य करतं.
बरोबर.
कांदा टणक ठेवतं, कांद्याला कलर क्वालिटी चांगला ठेवतं.
हो.
जर रासायनिक खत जर वापरलं, <coughs> जिथं सात आठ गोण्या वापरता तर हे खत वापरल्यानंतर इतर रासायनिक खताच्या गोण्या कमी वापरावं लागतात.
बरोबर.
बरं का. तर काय होतं की शंभर टक्के जर केमिकल वापरलं ना, आपला हा जो स्टोरेजचा माल असतो तर हा केमिकल युक्त होतो आणि जर वातावरण बिघडलं, काही झालं किंवा एखादी दुवाडका कांदा गेला किंवा केमिकलचं प्रमाण जास्त झालं तर कांद्याची चाळ बसून जाते किंवा मार्केटला मग आपण जे दिवाळी झाल्यानंतर कांदे विकतो तर कांद्याची चाळ पूर्णपणे बसते आणि पाणी निघतं.
हां. बरोबर. हां.
आता हे जे बायोलॉजिकल वापरलेलं असतं याच्यामध्ये बॅक्टेरियायुक्त खतं येतं, Phosphate solubilising fungus bio fertiliser, त्याच्यानंतर बायो एन पी के येतं, बायो पॉवर येतं सिक्स जी प्लस, बोनोमिल पावडर येतं जे की कॅल्शियम फॉस्फरस युक्त येतं.
हां. बरोबर.
तर हे खत वापरल्यानंतर रासायनिकचा मारा कमी होतो म्हणून कांदे टिकायला मदत होते.
बरोबर.
तर आपण बघू शकताय आता ही जी चाळ फोडलेली आहे, आज कांद्याची जर कलर क्वालिटी बघितली, बाळा भाऊ इकडे तर कांदे दाखवा मस्त. हा, आजही मी लाईव्ह आता ही जी कांद्याची चाळ फोडलेली आहे बाजूची आणि बघू शकता हे बघा टन्नक माल आहे, कांद्याला कलर क्वालिटी डबल पत्ती माल आहे. हे बघा एकदम एकच नंबर माल आहे.
एकच नंबर माल आहे.
आणि मार्केटला आहे ना, याच्या अगोदर पण आमचे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खतं वापरायचे, तर मार्केटला पुऱ्या गावामध्ये नाव आहे त्यांचं बाळासाहेब जगन्नाथ कोकाटे म्हणून. मार्केटला कांदा एक नंबरच जायचा आणि मार्केटच निघायचं त्यांच्या कांद्यावर. आजही तुम्ही बघू शकताय कांद्याची पूर्ण चाळ लोड आहे बाजूची, कांद्याला एक नंबर कलर क्वालिटी आहे. आणि लय झालं तर एक कॅरेट एखादी ट्रॅक्टर मध्ये निघत असेल, ते बी थोडाफार डागलेला, पण अशी भट्टी लागलेली नाही कांद्याला.
नाही नाही.
जी की भट्टी लागते ती भट्टी लागलेली नाही. तर बाळाभाऊ, तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकऱ्यांना की यांनी वापरायला पाहिजे का नको वापरायला पाहिजे?
शेतकरी बंधूंना मला एकच सांगायचं आहे की रासायनिक खतापेक्षा यांच्या खताचा डोस घेऊन आणि पाहिजे ते प्र- तुमचं जर याच्यावर विश्वास नसेल तर थोडं प्रमाणात तुम्ही रासायनिक सुद्धा वापरू शकतात.
बरोबर बरोबर.
पण ह्या खताचा मला चांगल्यापैकी अनुभव आला. मध्यंतरी आम्ही दोन वर्षे थोडा गॅप घेतल्यामुळं आणि त्या गॅपचा आणि आताच्या गॅपचा आम्हाला लय मोठा अनुभव आला.
लगेच तुम्हाला कलर क्वालिटीचा असं.
क्वालिटी बिलिटी अगदी <clears throat> व्यवस्थित टिकून आहे आमच्या कांद्याची. मार्केटला एक नंबर समोर आहे आता. ते काय ते काय व्हिडिओ आता तर लगेच लाईव्ह.
तर इतर शेतकरी बांधवांनी तुम्हाला जर संपर्क साधायचा असेल तर तुम्ही जगन्नाथ आपलं बाळासाहेब जगन्नाथ कोकाटे सतळी, तर तुमच्या इकडं संपर्क करू शकता. कोणी पाहुणे रावळे असतील त्यांना विचारू शकता की त्यांचे कांदे कसे निघतात, तर गावातून तुम्हाला कोणी सांगून देईल की त्यांचे कांदे कसे निघतात.
बरोबर
कारण की यांनी वापरलेलं आहे जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे बायोलॉजिकल बॅक्टेरियायुक्त खतं, त्याच्यामुळे जमिनीतील घातक बुरशा कमी होतात. बुरशी कमी झालं म्हणजे जमिनीत जे घटक पडेल ते उचलायला मदत करता हे खत, आणि आपला रासायनिकचा जे खत आहे ते रासायनिकचा मारा ऑटोमॅटिक कमी होतो.
बरोबर.
जे शंभर टक्का वापरतं ते पन्नास टक्के वापरलं जातं.
आणि ह्या खतामुळे आम्हाला अनुभव असा आला का मुळे याला जास्त पैकी मुळ्याचं प्रमाण जास्त.
हा, मुळी वाढली म्हणजे जमिनीतून अन्नद्रव्य ओढण्यासाठी मदत करतं, ते जमीन भुसभुशीत करतं.
हो, शंभर टक्के शंभर टक्के.
तर शंभर टक्का केमिकल खतं वापरू नका. वापरायचं असेल तर कमी प्रमाणात खतं वापरा, आणि अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने दोन एकराला टाका, आमच्या पद्धतीने दोन एकराला साईडला टाका, आणि दोन्ही चाळ्या तुम्ही लोड करताना वेगवेगळं लोड करा. कांदे तुमचे दिवाळी झाल्यावर विका, एक कांदा सडणार नाही. आमचं जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचं युट्यूब चॅनल आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. असे अनेक व्हिडिओ आहेत आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि प्रगतशील शेतकऱ्यांचे व्हिडिओ बघा. धन्यवाद बाळाभाऊ.
धन्यवाद, नमस्कार.